नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आंदोलनासंदर्भातली. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते झाले होते. सदर कामासाठी एक वर्ष उलटूनही कामाला सुरुवात न झाल्याने लाल सेनेचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र गायकवाड यांनी लाल सेनेच्या व सकल मातंग समाज यांच्या वतीने बेमुदत जवाब दो आंदोलन सुरू केले आहे. तात्काळ संबंधित प्रशासनाने कामाला सुरुवात करावी अशी मागणी यावेळी लाल सेनेकडून करण्यात आली आहे. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं भूमिपूजन सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ह्याच ठिकाणी केलं होतं आणि एक वर्ष उलटूनही त्याचं काम चालू झालं नाही म- स्मारकाचं. या यासाठी लाल सेना व सकल मातंग समाज यांच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन आम्ही बसलोय. ते शासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही आहे आणि हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत.
येवला शहरामध्ये जितेंद्र भाऊ गायकवाड उपोषण करताना तरी इथल्या पदाधिकाऱ्यांनी किंवा कोणी त्यांनी कोणी त्यांची दखल घेतलेली नाही. ही लय मोठी बाब आहे. एवढ्या पावसात आज हा व्यक्ती इथं उपोषण करतोय. कमीत कमी पी डब्ल्यू डीचे साहेब, नगरपालिकेचे साहेब इथं आले पाहिजे होते आणि त्यांना सांगितलं पाहिजे होतं की असं नाही असं आपण काम चालू करू किंवा दोन दिवसांनी करू. आता या माणसाला कधी कमी जास्त झालं पावसात, त्याची जबाबदारी पी डब्ल्यू डीच्या साहेबांची राहील आणि नगरपालिकेची राहील. मी फकीरा चंदनशूर, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष. आमच्या माणसाला उद्या काही कमी जास्त झालं तर सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं येवल्यामध्ये मोठ्या संख्येने आंदोलन केलं जाईल.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.